सभा गुंडाळण्यात आली, त्याचा मी संचालक म्हणून आणि शेतकरी म्हणून जाहीरपणाने निषेध करतो. आपण सगळ्यांनी मिटिंग सगळी खुशी खुशी केली. प्रत्येक गोष्ट अतुल बेनकेंच्या नावाने अतुल शेटला बोललो, खासदारांना बोललो, अजितदादांना बोललो, या सगळ्यांनी गुंडाळण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीनं आज त्यांनी येडगावच्या ग्रामपंचायतचा उतारा दिला, मी तुम्हाला चॅलेंजवर सांगतो, हे जे जमिनीचं खरेदी खत आहे 12/8/2025 रोजी झाले. त्याच्या आधी येडगाव ग्रामपंचायतशी बाजार समितीनं पत्रव्यवहार केलेला नव्हता, तो आम्ही तीन संचालकांनी केलेला होता. आणि आता जे त्यांचं आम्ही पत्र जागा देत नाही किंवा हिवरेच्या ग्रामपंचायतचं, हे सगळं झूटमूट आहे, फक्त खुशी खुशी. मी सांगतो तुम्हाला.
त्याच्यामध्ये असं केलं आहे, येडगावच्या बाजार ग्रामपंचायतकडे आहे तेवढी जागा मागण्यात आली. आता
आज तो ठराव पण तसाच आहे आजचा.
तुमच्याकडे
बारकाईनं तुम्ही वाचला तर आम्ही सगळी जागा द्यायला तयार नाही अशा प्रकारचा ठराव आहे. याचा अर्थ ते काही जागा द्यायला तयार आहे अशा प्रकारचा तो ठराव आहे. लोकांना त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचा, खाल्लेल्या पैशाचा गोलमाल करायचं काम चाललंय. ज्या पद्धतीनं आजची सभा गुंडाळली गेली, अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, अनेक प्रश्न. आज पहिल्यांदा मी शेतकऱ्यांना मनापासून धन्यवाद देईल की शेतकऱ्यांनी स्वतः प्रश्न मांडले. आणि कुठल्याही कायद्यामध्ये असं नाही की संचालकांनी बोलायचं नाही. आपल्या बाजार समितीत आजही शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी एखादा अर्ज दिला तर त्याला उत्तर दिलं जात नाही. आजही आम्ही संचालकांनी जरी दिलं तरी त्याला उत्तर दिलं जात नाही, म्हणून आम्हाला संचालकांनी इथं बोलणं गरजेचं होतं. त्याचप्रमाणे शेतचा प्रचंड मोठा घोटाळा आहे, आम्ही त्या बाबतीमध्ये देखील खूप सतर्क आहोत. आज माझ्याकडे, मी तुम्हाला आत्ता पावत्या दाखवतो. पावती नंबर वरती एक, झेरॉक्सवरती खाली दुसरा, वरती 2000ची पावती तर खाली 500चीच आहे. मी हे सांगितलंय आणि आता मी परत हे सांगतोय, ज्या पद्धतीने ही सभा गुंडाळलेली आहे, चुकीच्या पद्धतीनं मिसगाईड करण्यात आले. प्रत्येक वेळेला कोणाचं तरी नाव घ्यायचं आणि सांगायचं की आता हे असं आहे, ते तसं आहे, ते तसं आहे, सब झूटमूट आहे. याच्यामध्ये सच्चाई अजिबात नाही. नारायणगावच्या जी जागा घेतलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा आज खरं तर तो अहवाल जनतेपुढे ठेवायला पाहिजे होता. आज त्यांनी तो अहवाल त्यांनी म्हणलंय, त्यांनी दिलं, आम्हाला बोलून नाही दिलं, सभेमध्ये आम्हाला बोलू दिलं नाही. त्यांनी म्हणलंय की तो अहवाल DDRनी मागवला, हे झालं ते झालं. मग तो अहवाल जनतेपुढे ठेवायला पाहिजे होता. त्या अहवालात स्पष्टपणाने म्हणलं होतं, आम्ही निवडून आल्यापासून त्या जागेवरती सेल हॉल करा अशी आमची सततची मागणी होती, पण ती डावलण्यात आली. त्याच्यात सांगितलं गेलं की त्याच्यामध्ये 70-80 फुटाचे खोल ओढे नाले वगैरे आहेत आणि त्याच्यामुळे तिथं काही करता येत नाही, ती जागा वापरायोग्य नाही असा या अर्थ अहवाल आहे. मग आता 38 कोटी रुपये खर्च करून तात्पुरत्या स्वरूपात 38 लाख रुपये खर्च करून तात्पुरत्या स्वरूपातले शेड तिथं धनामेथीसाठी बांधण्यात आलेले आहेत. खरं तर हा शुद्ध नालायकपणा आहे. शेतकऱ्यांचा तुम्ही रक्त पिलात मागच्या 15 वर्ष. हे तुम्ही 15 वर्षापूर्वी देखील ज्या वेळेला जागा खरेदी केली त्याच वेळेला खरेदी करू शकत होता, पण हे शेतकऱ्यांचा अंत पाहायला गेला, त्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान गेलं आणि मग आज त्यांना ती सुबुद्धी सुटलेली आहे. खरं तर या सगळ्या गोष्टीचा आम्ही जाहीरपणानं निषेध करतो.
सुचलीच नाही माऊली शेठ, एक
स्वतःला कायदेतज्ञ समजतात, सन्माननीय सभापती हे स्वतःला कायदेतज्ञ समजतात. ज्या जागेचा 98(3) ही वारुळवाडीची जागा, ज्याचा आता कोर्टात, अर्थात पणन मंत्री हे आता कोर्ट आहेत, त्यांच्या पुढं त्याची सुनावणी चालू आहे. सन्माननीय सभापतींना याचं नॉलेज पाहिजे. ते केम्ब्रिज रिटर्न आहेत, त्यांना याचं नॉलेज पाहिजे की जी बाब कायद्यामध्ये कोर्टामध्ये जी केस चालू आहे त्याचा खरं तर जाहीरपणाने उल्लेख करू नये. ते बोलले, ते चुकले, त्याचं उत्तर आम्हाला द्यायचं होतं, ती संधी आम्हाला त्यांनी दिलेली नाही. सगळ्या खोट्या गोष्टी सांगितल्या. माझ्याकडे असू द्या, माझ्याकडे या सगळ्याचा पुरावा आहे. जे सचिन भाऊ जे बोलत होते की 13/3/2025 रोजी जे सन्माननीय पणन संचालकांनी आम्हाला 12 एकची परवानगी जागा खरेदी करण्यासाठी दिली, त्याच्यामध्ये काही कायदेशीर शर्ती आणि अटी असं म्हटलेलं आहे. त्या अटी आणि शर्तीचा 100% उल्लंघन झालेलं आहे. 100% त्या कायद्याचं उल्लंघन झालं आहे. सचिन भाऊ तेच म्हणत होते, त्याच्यामध्ये ती जागा मोजून घ्यावी असं आहे. आपण मी परत सांगतो, सन्माननीय कायदेतज्ञ सभापतींना हे माहीत नाही. आता तर कायद्यामध्ये ती तरतूद झाली. महसूल मंत्र्यांनी सांगितलंय की कोणताही दस्त हा जमिनीची मोजणी झाल्याशिवाय करू नये. आणि ही तर एक मोठी संस्था आहे, आपण 30 कोटीची जागा खरेदी करतोय. 30 कोटीची जागा खरेदी करत असताना ही मोजून न घेणे, तिथं पेपर नोटीस न करणे हा 100%.
पूर्ण पैसे देणे,
आणि शिवाय ते जे म्हणतायत, मी परत तुम्हाला सांगतो, ते जे म्हणालेत की आम्ही संचालक मंडळाच्या परवानगीनं ॲडव्हान्स रक्कम दिली,
ॲडव्हान्स कोणते ठराव?
7/8ला त्यांना 14 कोटी 40 लाख रुपये दिले. या अशा प्रकारचा कोणताही ठराव नाही. आणि आम्ही जे वारंवार म्हणतो की आम्हाला अहवाल मागच्या मिटिंगचा दिला गेला पाहिजे संचालक मंडळांना, त्यामुळं ही बाजार समिती कोणत्याही प्रकारे संचालकांना मिसगाईड करते. कोणत्याही ठरावानंतर त्याच्यामध्ये घुसवले जातात. असेच काही ठराव आहेत. आपल्या बाजार समितीच्या सचिवांनी स्वतःचं मत कोर्टात दिलंय, ते ऑफेन्स आहे, म्हणजे तो मोठा गुन्हा आहे. या वेळेला आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ER हे प्रशासक होते आणि त्या काळात 2022च्या अगोदरची एक गोष्ट आहे, जे बैल बाजारातल्या गाळ्यांच्या संदर्भात केस चालू आहे. खरं तर सभापतीने आज सांगायला पाहिजे होतं, त्या केसपैकी 7 पेक्षा अधिकचे दावे हे कोर्टाने फेटाळलेत, म्हणजे बाजार समितीच्या विरुद्ध तो निकाल गेलेला आहे. हे सन्माननीय सभापतींनी आज सभागृहाला किंवा सगळ्या शेतकऱ्यांना, सगळ्या सभासदांना सांगायला पाहिजे होतं, ते त्यांनी सांगितलेलं नाही. 100% तालुक्यातील शेतकऱ्यांची कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सभापती आणि जे उर्वरित संचालक त्यांनी दिशाभूल केलेली आहे. आम्ही तिघेही आम्ही तुम्हाला तयार आहोत. त्यातली प्रत्येक गोष्ट आमच्याकडे ते दावे जे फेटाळलेत त्याचा आमच्याकडं पुरावा देखील आहे, किंबहुना त्याची निकालाची प्रत आमच्याजवळ आहे. आज ते सभागृहाला सांगायचं होतं पण ती संधी आम्हाला दिली नाही. म्हणजे अशा प्रकारे सभा गुंडाळायची, काही गुंड आणायचे, दादागिरी करायची, ही पद्धत त्यांची जुनी झालेली आहे. अशा धमकीला आम्ही भीक घालत नाही, आम्ही कोणाच्याही बापाला घाबरत नाही. या पुढच्या काळामध्ये हा जो संघर्ष आहे हा असाच चालू राहणार आहे. सन्माननीय सभापती साहेब नुसतं गोड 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 खुशी खुशी बोलून गेले, पण तसं अजिबात खरं नाही. एक केस दाखवा, तुम्ही पत्रकार आहात, नेहमी तुम्ही शेतकऱ्यांची बाजू घ्यायला येता, एक केस दाखवा का जिथं पत्र सन्माननीय सभापती आले होते. अजून दुसरं एक सगळ्यात खोटं सभापतींनी सांगितलं, ते आजारी होते, ते अजिबात आजारी नव्हते, कुठं होते हे मी तुम्हाला त्या तारखेसह दाखवून देईल. तिसरी गोष्ट, सन्माननीय केंद्राचे केंद्रीय कृषी मंत्री येतात आणि तिथं अगोदर मी घोंगडे साहेबांना सांगितलं होतं, ते म्हणाले होते करू, मग घोंगडे साहेबांना दम देण्यात आला की अजिबात तसं करायचं नाही. ते देखील तिथं चहापाण्याची शेतकऱ्यांची व्यवस्था केली नव्हती. असे अनेक मुद्दे आहेत का तिथं जाणीवपूर्वक बाजार समिती हे करते. अजून दुसरी गोष्ट, सन्माननीय बाजार समितीच्या वतीनं आज अनेक प्रश्न होते, सूचना होत्या, त्याची उत्तरं दिली नाही. सेसमध्ये जे प्रचंड भ्रष्टाचार होतो, मी हे का बोलतोय आज, त्याचं कारण असं आहे की आम्ही तिन्ही संचालकांनी बाजार समितीच्या मासिक सभेमध्ये हे प्रश्न मांडलेले आहेत, पण तिथं देखील उत्तरं दिली नाही. आता मी स्पेशली फक्त सेसचा घोटाळा याच्यासाठी आम्ही सगळे पत्रकार, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया सगळ्यांना बोलावून आम्ही तुम्हाला ते पुरावे देणार आहोत. त्या पुराव्यासहित आम्ही त्यांना सांगितलं होतं, मागच्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला ते दाखवतो, अजूनही आम्हाला त्यांच्याकडून आलं नाही. जाहीरपणानं तो तुम्हाला सांगतो, आता खूप शेतकऱ्यांचे सत्कार केले, पण कुठं असतात ते शेतकऱ्यांचे प्रश्न सोडताना? रात्री 11-12 वाजता शेतकरी ज्या वेळेला आम्हाला फोन करतो त्यावेळेला सन्माननीय सभापती उपसभापती कुठं असतात? सगळ्यात महत्त्वाचं आज तुम्ही पाहिलं असेल, काही मंडळींना हा कारभार अजिबात आवडत नाही. मागच्या 2, 4, 5 मिटिंगांपासून तुम्ही मला हे सांगा, सन्माननीय उपसभापती कुठे आहेत? उपसभापती याच्यावरती एकही गोष्ट बोलत नाही, एकही शब्द बोलत नाही. या माझं असं स्वतःचं मत आहे, त्यांचं मत काय मला माहीत नाही, त्यांना या गोष्टी पटत नाही, त्याच्यामुळे ते त्याच्यापासून दूर आहे. म्हणून माझी सन्माननीय शेतकऱ्यांना विनंती आहे, रात्री 10-11 वाजता ज्या एका व्यापाऱ्यावरती हल्ला होतो, सभापती कुठे आहेत? आम्हीच तिथं जात असतो. या अनेक शेतकऱ्यांचा आज तुम्ही सत्कार केला, त्यांची परिस्थिती काय? शेतकऱ्यांसाठी एखादं मार्गदर्शन शिबिर झिरो. मगाशी कुणीतरी तो मुद्दा उपलब्ध केला, प्रदीप शेठ मुरादे, त्यांना दम दिलेला आहे, ते बोलू शकत नाहीत. प्रदीप शेठ मुरादे यांना तिथं जागा नाहीत, ते व्यापारी आहेत. आज नुसतं खुशी खुशी करायला सगळ्यांचं खुशी खुशी, तुम भी अच्छा मैं भी अच्छा, अशा प्रकारे सगळ्यांचा सत्कार केलाय. ना शेतकऱ्यांना काही सुविधा आहेत, ना व्यापाऱ्यांना काही सुविधा आहेत. व्यापाऱ्यांची परिस्थिती अशी आहे, गप बसून त्यांचा मार सहन करायचा, अशा प्रकारची व्यापाऱ्यांची परिस्थिती आहे. 2-2 किलोमीटर कांदे टाकावे लागतात, शेतकऱ्याला तिथं जावं लागतं, व्यापाऱ्यांना तिथं जावं लागतं. अत्यंत दयनीय अवस्था. या कारभाराची पोलखोल आम्ही 100% करतोय. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, सन्माननीय सभापती हे केम्ब्रिज रिटर्न वकील आहेत. आज ते जे केसच्या जागेच्या बाबतीत बोललेत ना, त्यांच्याकडून एकच अपेक्षा होती की संबंधित वाद हा कोर्टामध्ये चालू आहे, सन्माननीय पणन मंत्री आहे, तिथं कोर्टच आहे, त्या कोर्टात दावा चालू असताना त्यांनी खूप खुलासे केलेत. आता त्याला देखील आम्ही उत्तर देणार आहोत.